तर कल्याणवाल्यांसाठी सोयीस्कर व्हावा म्हणून तो तळवली नाका इथे फ्लायओव्हर बनत आहे. मी तुम्हाला दाखवला होता की कल्याणवरून जो येतो रस्ता, हे kalyan मार्ग येणारा रस्ता आहे. इथून जेव्हा कल्याणवरून येतात आधारवाडे, बापगाव वगैरे करत सावध करत तेव्हा या ठिकाणी पोहोचतात. कल्याणकरांसाठी हा व्हिडिओ की जेव्हा तुम्ही कल्याणवरून याल तळवली नाक्यावर डाव्या हाताला वळण घेतल्यास तुम्हाला या समृद्धी मार्ग जावं लागेल व तिथेच तळवली नाक्यावर ब्रिजचं काम सुरू आहे फ्लायओव्हरचे, ते यासाठी की हा वरचा भाग आहे ज्या ठिकाणी मातीचा बराच भराव टाकून एक लेवल करण्यात आले आणि जे काही काम मुंबई नाशिक महामार्ग. आणि सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे ते तळवली नाका, तुम्ही पाहू शकता तळवली नाका, तळवली फाटा. मी योगेश आत्मा आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ देत असतो. आज आलो होते समृद्धी महामार्गाचा जो कनेक्टिव्हिटी आहे कल्याणसाठी ते कुठनं असणार आहे ते मी सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. इथे जे आहे ते इथे साधारणतः 500 मीटर अंतरावर padgha टोल नाका आहे. padgha टोल नाका म्हणजे जेव्हा तुम्ही मुंबईहून निघता, मुंबईहून मुलुंड टोल नाका सोडल्यावर नाशिकला जाताना सर्वात पहिले जो टोल नाका लागतो तो padgha टोल नाका. आणि padgha टोल नाक्याच्या जस्ट 500 मीटर अगोदर इथे फ्लायओव्हरचे काम चालू आहे, तुम्ही बघू शकता इथे फ्लायओव्हरचे काम सुरू आहे. हे तळवली नाका, तळवली फाटा, इकडून जो समोरनं गाड्या येतात किंवा हे आता जात आहेत तुम्हाला दाखवतो मी, त्या कल्याणहून येणाऱ्या किंवा कल्याणहून जाणाऱ्या गाड्या आहेत. आणि इकडे जे समृद्धी महामार्गाचे काम सुरू आहे, समृद्धी मार्गाचे मेन इंटरचेंज आहे सायदारा, तिथे काम सुरू आहे त्याचे. तर इथून मी आता तुम्हाला मागच्या बाजूने दाखवतो. जेव्हा कल्याणहून तुम्ही निघता, कल्याणहून येताना जसे आधारवाडी, बापगाव, सावध नाकावर करत जेव्हा इथे येतात त्या वेळेस तुम्हाला कल्याणहून आल्यावर डाव्या हाताला वळण घेतलं, समृद्ध महामार्गाचे वळण सायदारा इंटरचेंज ते मिळते. तसे उजव्या हाताला आणि आता सध्या उजव्या हाताला जाण्याचं इथून वळण घेणे, कारण काम चालू असल्यामुळे हा मेन बंद आहे, तर तुम्ही नाशिकच्या दिशेने जाल. आता मी त्या बाजूला तुम्हाला दाखवतो अजून या व्हिडिओ संदर्भात. या ब्रिजचा फायदा असा आहे की पुढे जाऊन जेव्हा इथे सायदाराच्या ठिकाणी मेन इंटरचेंज जेव्हा तयार होईल समृद्धी महामार्गाचा, त्यावेळेस इथे वाहनांची बरीच वर्दळ झालेली असेल आणि त्यावेळेस कल्याणवाल्यांना देखील इथनं जावं लागेल. तर त्यावेळेस त्या कल्याणवाल्यांना इथनं समृद्धीवर जाण्यासाठी पर्याय राहावा आणि काही त्रास होऊ नये म्हणून हे काम सुरू आहे. तर मी आता रस्त्याच्या त्या बाजूला दाखवतो आणि त्यानंतर जे समृद्धी मार्गाचे काम चालू आहे ते येऊन दाखवतो. नाशिक, padgha, मुंबई. जसे की आता मी तुम्हाला दाखवलं, मी रस्त्याच्या त्या बाजूला उभा होतो, जे आता ब्रिजच्या ठिकाणी, तिथनं मी तुम्हाला दाखवलं होतं की कल्याणवरून जो येतो रस्ता, हे kalyan मार्ग येणारा रस्ता आहे. इथून जेव्हा कल्याणवरून येतात आधारवाडे, बापगाव वगैरे करत सावध करत तेव्हा या ठिकाणी पोहोचतात. तळवली नाका इकडून मुंबईसाठी जाता येते, बघा रॉंग साईड गाडी घेतली, काय बोलणार त्यांचे. इथून मुंबईसाठी जाता येतो आणि या साईडला जे आहे ते नाशिक आहे. तर इथे तुम्ही बोर्ड वाचू शकता आताच्या एरियाला पडघ्याचं इथून सध्या वळण घेणे कारण काम सुरू आहे आणि kalyan मार्ग येणार तर पुढे जे आहे तर समृद्धी मार्गचं मेन इंटरचेंजचे काम सुरू आहे. आता आपण तिथे जाऊन पाहूयात काय ते. इथे साधारणतः 500 मीटर अंतरावर padgha टोल नाका आहे.
जसे की आता मी या ठिकाणाहून आलो, इथे तलवली नाक्यावर जिथे मी उभा होतो, तलवली नाक्यावरून जे kalyan मार्गे जेव्हा आपण मुंबई नाशिक महामार्गाला येतो, तलवली नाक्यावरून डाव्या हाताला वळण घेतल्यास आपण मुंबईच्या दिशेने येतो. तर 1.5-1 किलोमीटर अंतरावर साधारणतः हा जो तुम्हाला दिसत आहे पूर्ण तुम्ही पाहू शकता, हे काम सुरू आहे. हे मुख्य म्हणजे नागपूर मुंबईचे समृध्दी महामार्ग बनत आहे, त्याच्यावर जाणारे मुख्य वळण ज्याला साईदारा इंटरचेंज म्हणतात. सध्याच्या घडीने जिथं आता तो टेम्पररी म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात रस्ता दिलेला आहे समृद्धी महामार्ग जाण्यासाठी. हा मुख्य आहे. इथे बघा पिल्लर्स वगैरे उभे राहिलेले आहेत, तिथे एक वॉल आहे, इथे एक वॉल आहे आणि वरतून पिल्लर्स असेल. आता हा जो मुंबई नाशिक महामार्ग आहे याचा रस्ता कसा करणार आहे ते माहीत नाही, परंतु बरेचसे कामे तुम्ही पाहू शकता कसे सुरू आहेत ते. खास कल्याणकरांसाठी हा व्हिडिओ की जेव्हा तुम्ही कल्याणवरनं याल, तलवली नाक्यावर डाव्या हाताला वळण घेतल्यास तुम्हाला या समृद्धी मार्ग जावं लागेल व तिथेच तलवली नाक्यावर ब्रिजचं काम सुरू आहे फ्लायओव्हरचे, ते यासाठी की पुढे जेव्हा हा रस्ता सुरू होईल, कारण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं जे गाड्या येतील त्यांना एंट्री एक्झिट देखील इथे येते, किंवा मुंबई नाशिक महामार्गाचे नागपूर मुंबई त्यांच्या देखील आहे. तर कल्याणवाल्यांसाठी सोयीस्कर व्हावा म्हणून तो तलवली नाका इथे फ्लायओव्हर बनत आहे, कारण पुढे वाहतूक कोंडी जास्त होणार आहे जेव्हा हे सर्व काम सुरू होतील त्यावेळेस, कारण इथे वाहनांची वर्दळ वाढणार आहे. तर त्यासाठी तो तिथे फ्लायओव्हरचे काम चालू आहे तलवली नाका, जिथे मी आता तुम्हाला अगोदर दाखवलं ते, आणि बाकीचे काम तुम्ही पाहू शकता. वाटलंच मी आता तुम्हाला इथे वरती थोडं जाऊन दाखवतो काय आहे ते. हा भाग वरचा भाग, जसे की मी तुम्हाला बोललो होतो, मी आता तुम्हाला वरती जाऊन दाखवतो काय हा वरचा भाग आहे, ज्या ठिकाणी मातीचा बराच भराव टाकून एक लेवल करण्यात आले आणि जे काही काम राहिलेले आहे ते तुम्ही पाहू शकता. समोर तिथपर्यंत फक्त काम झालेलं, पुढे काम बंद होतं कारण तिथे वेअरहाऊसेस होते, ते तोडायचे काम बाकी होतं आणि मला वाटतं आठवड्याभरापासून ते वेअरहाऊसेस आहे ना ते तोडायचे काम सुरू झालेले आहे आणि ते खूप जोमाने सुरू आहे, खूप जोरात सुरू आहे. आणि हा तुम्ही पाहू शकता पूर्ण काम चालू असले. हा जो भाग आहे, हा मुलगा जाताना दिसतोय ना, या मार्गावरनं कल्याणवरून जे येतील त्यांच्यासाठी हा मार्ग आहे. आणि हा मार्ग जे मुंबईहून येतील त्या लोकांना, त्या वाहनांना असं तिथून वळण घेऊन हे समोर एक पार्क नाव लिहिलं आहे, इथे देखील काम झालेलं आहे, रस्ता देखील रेडी आहे. तिथून हा जो पिलर्स बांधला आहे मध्ये दोन आणि ज्या वॉल बांधल्यात याच्यावरनं प्रवेश घेऊन इथून पुढे नागपूरच्या दिशेने जावं लागणार आहे. आणि जे नागपूरवरून येतील त्या लोकांना मुंबईला जाण्याची इथनं एक्झिट राहील. हे जे काम दिसतो ना इथून बाहेर निघावं लागेल आणि मुंबईच्या दिशेने जावं लागेल. आणि सध्या आत्ताच्या घडीला समोर पुढे साधारणतः 500 मीटर अंतरावर जो एंट्री आहे समृद्धी महामार्ग जाण्यासाठी ते तात्पुरत्या स्वरूपातली. खास आपल्यासाठी आपले मराठी एक छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. म्हणजे आत्ताच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं तलवली नाक्यावरचा फ्लायओव्हरचं काम खूप व्यवस्थित खूप जोरामध्ये सुरू आहे. आणि kalyanहून आल्यास डाव्या हातावर वळण घेतल्यास तुम्हाला इथून समृद्धी महामार्ग वळण घ्यावे लागेल, हे या व्हिडिओत दाखवण्यात आलेले आहे. आणि समोर तात्पुरत्या स्वरूपात काम सुरू आहे समृद्धी महामार्गाचे. आणि ते जेव्हा वेअरहाऊस तोडले जातील त्यानंतर हा पूर्ण लेवल जो मी तुम्हाला एक इंटरचेंज बनत आहे बोललेलो, काय वाशिरे, सॉरी मी नाव विसरलो, कुक्षे इंटरचेंज, त्या ठिकाणी हा जोडला जाणार आहे. त्या कुक्षे इंटरचेंजचा देखील मी येत्या काही दिवसात व्हिडिओ बनवेल. तोपर्यंत हा एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी. आजचा व्हिडिओ हा इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.